अमरावती बौद्ध स्तूप कुठे आहे? ऑप्शन आहेत A Rajasthan, B Andhra Pradesh, C Hyderabad, D Uttar Pradesh. बरोबर ऑप्शन आहे बी आंध्र प्रदेश. बांगलादेशात गंगा नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Ganga, B Damodar, C मेघना, डी पद्म. बरोबर ऑप्शन आहे डी पद्म. गौतम बुद्धांना कोणत्या झाडाखाली ज्ञानाची प्राप्ती झाली होती? ऑप्शन आहेत ए आंब्याचे झाड, बी पिंपळाचे झाड, सी वडाचे झाड, डी लिंबाचे झाड. बरोबर ऑप्शन आहे बी पिंपळाचे झाड. भारतातील कोणत्या राज्यात पहिल्यांदाच राष्ट्रपती शासन लागू करण्यात आले? ऑप्शन आहेत A Bihar, B Andhra Pradesh, C Kerala, D Paschim Bengal. बरोबर ऑप्शन आहे सी केरळ. कोणत्या देशात सर्वात जास्त तांदळाचे उत्पादन होते? ऑप्शन आहेत A Bharat, B Japan, C America, D चीन. बरोबर ऑप्शन आहे डी चीन. पाच लाख रुपयांची नोट कोणत्या देशात चालते? ऑप्शन आहेत A Bharat, B Japan, C Vietnam, D चीन. बरोबर ऑप्शन आहे सी व्हिएतनाम. चाणक्य यांचे दुसरे नाव काय होते? ऑप्शन आहेत A Vishnudutt, B Dasharath, C Ashok, D Arjun. बरोबर ऑप्शन आहे ए विष्णुदत्त. भारताचा जसा रुपया आहे त्याचप्रमाणे येन कुठल्या देशाचे चलन आहे? ऑप्शन आहेत A England, B America, C London, D Japan. बरोबर ऑप्शन आहे डी जपान. जगातील कोणत्या देशात एक पण नदी नाही? ऑप्शन आहेत A America, B Saudi Arab, C Thailand, D Pakistan. बरोबर ऑप्शन आहे बी सौदी अरब. भारताच्या कोणत्या राज्यात केवळ दोन जिल्हे आहेत? ऑप्शन आहेत A Maharashtra, B Goa, C Bihar, D Gujarat.
बरोबर ऑप्शन आहे बी गोवा. भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त गाव आहेत? ऑप्शन आहेत A Uttar Pradesh, B Bihar, C Maharashtra, D Gujarat. बरोबर उत्तर आहे ए उत्तर प्रदेश. रावणाचे खरे नाव काय होते? ऑप्शन आहेत A Mahabali, B Kumbhakarna, C Keshav, D Dashagriva. बरोबर ऑप्शन आहे डी दशग्रीव. रावणाचे सासर म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra, D Delhi. बरोबर ऑप्शन आहे बी राजस्थान. सर्वात जास्त झाड कुठे लावले जातात? ऑप्शन आहेत ए भारत, बी चीन, सी इस्रायल, डी पाकिस्तान. बरोबर ऑप्शन आहे सी इस्रायल. सर्वात जास्त ग्रंथालय कुठल्या देशामध्ये आहेत? ऑप्शन आहेत A Dubai, B Thailand, C Japan, D Bharat. बरोबर ऑप्शन आहे डी भारत. कोणत्या राज्याच्या दोन राजधानी आहेत? ऑप्शन आहेत A Punjab, B Jammu Kashmir, C Rajasthan, D Haryana. बरोबर ऑप्शन आहे बी जम्मू काश्मीर. पाकिस्तानचे लोक कोणत्या देशात जाऊ शकत नाहीत? ऑप्शन आहेत A Israel, B Japan, C Thailand, D America. बरोबर ऑप्शन आहे ए इस्रायल. सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या शहरात आहे? ऑप्शन आहेत A Pune, B Jalna, C Indore, D Mumbai. बरोबर ऑप्शन आहे डी मुंबई. जगातील सर्वात बुद्धिमान देश कोणता आहे? ऑप्शन आहेत A America, B हाँगकाँग, C Dubai, D चीन.
बरोबर ऑप्शन आहे डी चीन. कुरकुरेच्या पॅकेटमध्ये कोणता गॅस भरला जातो? ऑप्शन आहेत A nitrogen, B oxygen, C helium, D argon. बरोबर ऑप्शन आहे ए नायट्रोजन. कोणत्या प्राण्याचे दूध कधीही खराब होत नाही? ऑप्शन आहेत ए बकरी, बी गाय, सी उंट, डी म्हैस. बरोबर ऑप्शन आहे सी उंट. जगातील सर्वात मोठे गाव कोणते आहे? ऑप्शन आहेत ए नगरगाव, बी नोएडा गाव, सी मुलताना गाव, डी गहमरगाव. बरोबर ऑप्शन आहे डी गहमरगाव. वाराणसी कोणत्या नदीच्या काठी आहे? ऑप्शन आहेत ए गंगा नदी, बी गोदावरी नदी, सी नर्मदा नदी, डी यमुना नदी. बरोबर ऑप्शन आहे डी यमुना नदी. छत्तीसगडची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत A Kerala, B Jaipur, C Raipur, D Hyderabad. बरोबर ऑप्शन आहे सी रायपूर. सर्वात जुना धर्म कोणता आहे? ऑप्शन आहेत ए सनातन, बी बौद्ध, सी जैन, डी मुस्लिम. बरोबर ऑप्शन आहे ए सनातन. इंटरनेटचा वापर प्रथम कोणत्या देशात झाला? ऑप्शन आहेत A Japan, B America, C Bharat, D Korea. बरोबर ऑप्शन आहे बी अमेरिका. असा कोणता देश आहे तिथे एक पण हत्ती नाही? ऑप्शन आहेत A Egypt, B Pakistan, C America, D चीन. बरोबर ऑप्शन आहे ए इजिप्त. कोणती डाळ खाल्ल्याने वजन कमी होते? ऑप्शन आहेत ए मसूर डाळ, बी तूर डाळ, सी मूग डाळ, डी उडीद डाळ.
बरोबर ऑप्शन आहे सी मूग डाळ. पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए अठरा एप्रिल, बी वीस एप्रिल, सी तेवीस एप्रिल, डी बावीस एप्रिल. बरोबर ऑप्शन आहे डी बावीस एप्रिल. भारतात सर्वात पहिली टॅक्सी कोठे सुरू झाली? ऑप्शन आहेत A Kerala, B Bangalore, C Kolkata, D Maharashtra. बरोबर ऑप्शन आहे बी बेंगलोर.